सूचना, आपल्या भागाचे लाडके आमदार धर्मवीर संजूभाऊ गायकवाड यांचे सुपुत्र पृथ्वीराज भाऊ गायकवाड या ठिकाणी उपस्थित झालेले आहे.
संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज.
पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव सर्वेश्वर भगवान की आदिशक्ती मुक्ताबाई की जय.
राम की जय, मुक्ताबाई की जय.
शिवमहापुराण कथा आज आपल्या या सर्वेश्वर मंदिरच्या संस्थेच्या निमित्ताने या ठिकाणी ठेवण्यात आलेली आहे. आणि आजचा बहुतेक हा काल्याचा कार्यक्रम आहे सांगता, तसेच प्रबोधनकार करणारे अनंत महाराज हे मलकापूरचे या ठिकाणचे रहिवासी आहेत. त्यांच्या मधुरवाणीने च्या वतीने आयोजन करून तुम्ही जे प्रबोधन करता, खरोखरच तो दिवस दूर नाही जी आपली संस्कृती पुन्हा एकदा नव्यानं सुरू करण्याची वेळ या ठिकाणी आलेली आहे. म्हणून आजच्या निमित्तानं तुम्हा सर्वांना मी शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हरी दुःखाची निवृत्ती, दुःखाची निवृत्ती, सुखाचे हे सुख पाहता श्रीमुख. आजचा कार्यक्रम भगवंताला आनंद व्हायचा. मग आता तुम्ही काल्या कीर्तन नाही, गुढिया तोरणे करती कथा गाती गाणे. आता देवाचं घर काय कैलास पर्वत एवढं कसं काय कैलास पर्वत किती तुम्हाला माहित आहे. मग एवढे गुढी तोरणे लावू शकतात काय, एवढा करू शकतात काय? करू शकत नाही. पण देव कसा आपला आनंद प्रकट करत, तर भगवान भोले शंकराला आनंद झाला की भगवान भोले शंकराचं वाद्य काय आहे?
डमरू.
डमरू. डमरू डमरू वाजून, डमरू वाजून ते भगवान भोले शंकर डमरू वाजल्यानंतर आपलं नृत्य करत त्यालाच म्हणतात. या ज्ञानाचा नारद मुनी आले आणि नारद मुनी विचारला, हो आमच्या घरचे जे आहेत ना त्यांना बघा खूप कितीतरी दिवस झाले त्यांनी तांडव नृत्य केलं नाही, त्यांना काय दुःख झालं मला काय कळून राहिलेलं नाही. ते म्हणतात बघ या पृथ्वीवर सज्जनांचा म्हणजे त्रास देणारे लोक हे यांचा सुळसुळाट झालेला आहे, याच्यावर काहीतरी नारद मुनी तुम्ही काहीतरी उपाय सांगा, काय सांगा. तेव्हा नारदने सांगितलं एकच त्यांच्याकरता उपाय आहे, त्यांना भगवान भोले शंकरांना गोकुळात जावं लागेल. नारद मुनीने दिला सल्ला. म्हणून आता भगवान भोले शंकर गोकुळामध्ये द्वादशीच्या दिवशी आलेले आहे. द्वादशीच्या दिवशी आले तर येण्याचा भगवान भोले शंकराचा द्वादशीचा तो चौथा दिवस होता. कितवा दिवस होता? चौथा. म्हणजे माझं सांगताना मागे पुढे होऊ शकते, तुम्ही तसा ध करू नका. मी सांगले 4 दिवस बरोबर आहे काय? भगवान परमात्मा कोण्या दिवशी अवताराला आले?
अष्टमीले.
मी सांगून किती दिवस राहिलो?
4 दिवस.
मग माझं बरोबर आहे काय? मी सारे मुद्दे मला नाही वेळ तर मी नाही लागा माझा विठ्ठल विठ्ठल. फक्त 3 लोक सांगतील, वसुदेव देवकी चंद्र. चौथा कोणी सांगत नाही, चौथा फक्त सांगेन पुराण म्हणजे आपला एक ग्रंथ, बरोबर आहे की नाही? नाही तर चौथ्या कोण्या माणसाला माहित आहे की भगवान परमात्मा 8 वर्ष मूर्ती काय दिलं सांगू शकते काय? म्हणून हा दादा तुम्हाला सांगतो, पण तुकाराम महाराजचा पत्ता अभंग काय, कृष्ण गोकुळी जन्मला. नवमी पासून जर विचार जर केला तर आता ते 4 दिवस झाले. विठाला विठाला विठाला.
काय केलं, आपला वेश पालट केलेला आहे. आणि वेश पालट करून दादा तुम्हाला सांगतो, नंद बाबाच्या राजवाड्यापर्यंत आलेला आहे. आणि नंद राजानंतर दादा नंद बाबाचं आणि भगवान भोले शंकराचा थोडासा संवाद आहे, थोडासा संवाद आहे. आता तो जोगी आल्यानंतर त्याला आपला परिचय द्यायला लागेल की नाही, त्यानं परिचय दिला नंद बाबाला. जोगी दिसतो विचित्र, त्याला तीन नेत्र, चर्म वेगळे, नाही वस्त्र, म्हणवी तुझा मित्र बाळा जो जो रे, कुलभूषणा निजबा नारायणा बाळा जो जो रे. बरोबर आहे. आणि आपण सांगू का तुमचा पाळणा सांगू काय? दिवशी खालल केळ आणि तिसऱ्या दिवशी फेकला गुलाल. कधी फेकता गुलाल? कळलं चिन्ह, धन्यवाद. विठाला विठाला बांधावेच. संतांनी जे सांगितलं ते जर तुम्ही आचरणात आणलं तर या इंटरनेट जगामध्येही सुद्धा तुम्ही सुखी राहू शकता. पुरावा देऊन बोलतो होता बघा कसा इंटरनेट जगामध्ये. आता भागवताचा बघा, तुम्हाला माहिती आहे परीक्षित राजाचा जन्म झाला. परीक्षित राजाचा जन्म झाल्यानंतर सुद्धा त्याचे डोळे उघडत होतो, सारख्या सगळ्यांची परीक्षा करत होता. भगवान परमात्मा परीक्षित राजाचा जन्म झाल्यानंतर भेटण्याकरता किती दिवसानं गेले? तुमचं उत्तर आता मी तुमच्याकरता जोरदार टाळ्या वाजवतो. किती दिवसांनी गेले? आपल्यासारखे गेले का जाता बघ, सेल काढून द्या मोबाईल आणि डीपी ठेवून देऊ. ध्यानात धरा सज्जनो, मी काय बोललो, 18 संतांना आपण जे करत नाही आपल्याला दुःख काय, जगाचा मालक जरी असो ना, मी अगोदर बोललो मानव देहामध्ये कृष्ण असो की राम असो, हा मानव देह जर धारण केला ना, मानव देह धारण केला तर त्याला आचारसंहिता देव जरी असला तरी त्याला पाळावीच लागते. विठाला विठाला काय काय चालते? इर्दी पडली की देवाचं चालत नाही, सुतक पडले की देवाचं चालत नाही. मग मध्ये का तुम्ही भलते आहे तर अनवत वाजूती पुंगी बाबा जोगी आला रे जोगी. बघा मग हा आला, आल्यानंतर याला असं वाटलं हा काहीतरी मागणारा माणूस आहे म्हणून दासी आली. दासीने याला काहीतरी दिलेलं आहे. तो म्हणतो बघ दासी, मला हे अजिबात तू दिलेलं दक्षिणा पाहिजे नाही. दासी परत गेली. दासीला असं वाटलं याला आपण जे दिलेलं आहे ते कमी झालेलं असेल. पुन्हा सांगितलं यशोदा, यशोदा म्हणजे जा पुन्हा त्यांना तुम्ही दक्षिणा वाढवून द्या. पुन्हा दक्षिणा घेऊन तुम्हाला सांगतो वाढून आणली. पण तुम्हाला सांगतो त्या वेश बदलून आले होते भगवान शंकर, ते म्हणतात मला ही दक्षिणा अजिबात नाही. मग तुम्ही दक्षिणा, मग तुम्ही मला या दक्षिणा मी कशा करता आलो?
दर्शन करा दे मैया तेरे लाल का, दर्शन करा दे मैया तेरे लाल का, संसार ज्योतिमय आया पुढे संसार.
प्रतिबंध जर करते मग आपल्यासारख्या माणसाला किती प्रतिबंध असतील? प्रतिबंध 3, भावी प्रतिबंध, वर्तमान प्रतिबंध, भूत प्रतिबंध. म्हणून यातून हे शिकायचं आहे, साधकानं चाललेल्या वाटीवरून जरी भगवान परमात्म्याची भक्ती जरी प्राप्त होत नसेल तरी समजा त्या भक्तीहून मार्गाहून परत न येता तो मार्ग सतत धारण करायला पाहिजे. भगवान बोले शंकरा ती तुम्हाला सांगतो, सांगते कारण सांगा तुम्हाला बाळाची दृष्ट करता येते? तो म्हणते हो मला काढता येते, पण माझी एक अट आहे, बाळ माझ्या जवळ आणल्याशिवाय मला दृष्ट काढता येत नाही. आता नाही ना त्याला, कारण लहान बाळाला रडणं थांबतच नाही, यांना नाही लगा ते म्हणते बघा जाऊ दे ना. आता त्या तो काय म्हणते ये ना आपलं, कारण झालं ब्रह्मदेवाला दुःख झालं. झाल्यानंतर तो नारद मुनीची भेट झाली आणि नारद मुनीची भेट झाली नारदांनी विचारलं, मग मला झालेलं दुःख. आता ब्रह्मदेवाला कोणतं दुःख होतं? ब्रह्मदेवाची पूजा जगामध्ये कोणीही करत नाही. तुमचे चेहरेच सांगता, तुम्हाला वाटतं बा खरं बोला लागतं, पण तुमचे चेहरे सांगताना मला काय बरं वाण कशात घ्यावं लागते? कशात कशात पाहिजे? मागे तेरवीचं कीर्तन नाही, 14 पदार्थ पाहिजे, ध्यानात ठेवता. त्याच्यातला कढी अत्यंत महत्वाचा पदार्थ आहे. मग आता श्रीमंत घराण्या घरच्या बाई काही ताक नाही, मग आता तिले जायचा ताक आले आहे, म्हशी कोणाकडे आहे? जे बाई गरीब आहे तिच्याकडे 2 म्हशी होत्या, ही आली. म्हणजे खरं सांगा आता जे भांडा नसताना ताकाचं दिसला काय म्हणते उन्हाळ्यामध्ये आमच्याकडे 2 एकर, उन्हाळ्यामध्ये कमीत कमी काही राहिला का आता तुमच्या बांधाला तुम्ही चोरू द्या पाहिजे, त्यावेळेस चोरू देत नाही. बाई तुम्ही ना जर मला उन्हाळ्यामध्ये तुमच्या बांधावर जर चोरू दिलं असतं ना, मी तुम्हाला फक्त ताकच पाहिजे होतं ना, मी तुम्हाला 10 लिटर दही दिलं असतं आणि त्याचं काय झालं असतं, ताक झालं असतं. मग गणित काढलं कमीत कमी, मला नाही माहिती बरं, ते तुम्हाला माहिती कोणतं गरम पाणी कोणतं थंड पाणी, मला नाही माहिती. तुम्ही माझं एवढं कसं काय महाराज? मग एवढ्या 10 लिटर दुधामध्ये कमीत कमी तुम्हाला पितळी करता ओरिजिनल 1 किलो गारण तूप झालं असतं की नाही बाई, तुमचा साराच प्रश्न मिटला असता. पण जाऊ द्या पुढचं सांगते मला, म्हणजे मला काय सांगा, मोठ्या माणसाला लहान माणसाकडे जाता येत नाही. तसं ब्रह्मदेवाला वाईट वाटलं, पण नारदान सांगितलं, त्याला कळलं या जगामध्ये आपली पूजा कोणी करणार नाही, आता नाईलाज जावं लागेल. म्हणून आता तो सुद्धा तुम्हाला सांगतो, त्याच्या अनेक लीला आहे बरं, ते तर वस्तू चोरून नेली ती वेगळी लीला आहे, ही दुसरी लीला सांगतो तुम्हाला. मग हा ब्रह्मदेव गोकुळामध्ये आलेला आहे आणि गोकुळामध्ये आल्यानंतर याने भगवंताचं दर्शन घेतलेलं आहे आणि भगवंताचं दर्शन करून 19व्या दिवशी, कितव्या दिवशी, 19व्या दिवशी, ती लीला किती आहे, 1 वर्षाची आहे ना, काही वर्षात हे किती लीला आहे, 19व्या दिवशी तुम्हाला सांगतो ब्रह्मदेव भगवान भोलेशंकराकडे आलेला आहे. आता भगवान भोलेशंकराला हात किती काढलं, पण तुम्हाला सांगतो ब्रह्मदेवाच्या डोळ्यातून तुम्हाला सांगतो रडायलाच लागला. शंकरजी विचारता, अरे का रडतोस रे?
काय म्हणतो ब्रह्मदेव, का तू रडतो? ब्रह्मदेव भगवान बोलू शकत हो मी रडत नाही, माझा आज अंतकरण रडते. मला कळलं, मी जे उपाय केला ना, मी जे रडतो ना, हे माझे अश्रू प्रेमाचे आहे. हे कोणते अश्रू आहे? प्रेमाचे अश्रू आहे. मी आता रडत नाही. मग काय तू प्रेमाचे अश्रू कशाहून म्हणतो? त्याने सांगितलं, मला तुम्ही दिलेला शाप होता की या जगामध्ये तुझी कोणीही पूजा करणार नाही. लक्षात ठेवा, तो पुष्कर अंडरलाईन करा, अंडरलाईन करा. पुष्करला जे मंदिर आहे ते द्वापार युगात नव्हतं. हा माझा पुरावा नाही, हा निरुक्ती वक्ते बाबांचा पुरावा आहे. विठ्ठला, विठ्ठला, विठ्ठला. बरेचसे पुरावा देतील. मग आता हे दुःख याचं या भगवंताचं मुख पाहता बरोबर दुःख जाते. याच्याकडे असं काय हो नेमकं समजा याला पाहावं तर का, तर याच्याकडे पाहिल्यानंतर कारण कोटी ब्रह्महत्या, तुम्ही काका जाता ना, कोटी ब्रह्महत्या मुख पाहता बरंच बोलतो बघ, किंवा पाहता लोचन सुखा, बरं सगळ्या प्रमाणे. पण मग एवढं दुःख जाण्याचं एवढं सामर्थ्य भगवंतामध्ये काय आहे? तर या भगवंतामध्ये दादा एक गुण आहे, त्याला पुरुषोत्तम गुण म्हणतात. पुरुषोत्तम गुण म्हणजे साध्या भाषेमध्ये बोलतो, विरुद्धार्थी धर्म एका ठिकाणी राहतात, त्याला पुरुषोत्तम म्हणतात. बघा, आपल्या विरुद्धार्थी धर्म नाही. एखादा माणूस जर उंच आहे तर तो माणूस ठेंगू होऊ शकतो काय? होऊ शकतो काय? बरं, एखादा माणूस ठेंगू आहे तो उंच होऊ शकतो काय? बरं, एखादा माणूस काळा आहे तो रंगानं गोरा होऊ शकतो काय? होऊ शकतो काय? होऊ शकत नाही. भगवंत उंच बी आहे आणि ठेंगू बी आहे. ठेंगू माणसानं तुम्हाला सांगू आता धावत्या बोलतो, तुम्ही त्या बलिराजाचं ते डोळ्यासमोर ठेवा. बलिराजा तुम्हाला सांगतो असा उभा होता, हा भगवान वामन माहिती तो बलिराजाला पाशामध्ये बांधलं, घरी जाऊन हिशोब करता 5000 कोटी योजन एवढा भगवान परमात्मा उंच झाला होता. अगोदर काय होता? लहान, नंतर काय झाला? उंच. असे परत बोलता येईल. म्हणजे विरुद्धार्थी धर्म एका ठिकाणी राहतात, त्याला पुरुषोत्तम म्हणतात. हा भगवान परमात्मा पुरुषोत्तम आहे. मग यानं कोणता हे असं याच्यामध्ये का सामर्थ्य आलं? त्या सामर्थ्याचं उत्तर अभंगाच्या साऱ्या निंबर घाट तुम्ही त्याला काय म्हणतात? रंगनाथ. काय दिला सासूबाईनं जवायला आंदण रंगनाथ. त्याला रंगनाथ म्हणत आंदण ज्या दिवशी असेल ना त्या दिवशी तो बाळकृष्ण नाही, कृष्ण नाही, त्या दिवशी त्याचं नाव बदललं, त्या दिवशी त्याचं नाव आहे रंगनाथ. मग खरं सांग, 27 गोपाळ सांगितलेले आहे, जे असेल ते जाऊ द्या. 27 गोपाळ भगवंतानी केलेले आहे, ते माझ्यासोबत आहे. मग भगवान परमात्म्याच्या घरी ते यायचे, मग सकाळी यायचे, भगवंताला उठायचे. काय करायचं? भगवंतानी सर्व साधनं निवडलेली आहे, मी तुम्हाला देणार. पण लक्षात ठेवा, देव आहे, पण देव चतुर, देव देव किती चतुर आहे असताना प्रत्येक माणसानं कपाळाचा गंध पुसूनच रात्री झोपायला पाहिजे. विठ्ठल विठ्ठल. याचा अर्थ असा कदा, पहिली पंगत लहान मुलाची, दुसरी पुढे सांगेल, सगळं सांगणार आहे. कळलं ना तुम्हाला? सर्व व्यवस्थित आले ना. आणि भगवंताने तुम्हाला सांगतो, एक ठिकाण निवडलं, तुका म्हणे वाळवंट बरवे नीट उत्तम. भगवान परमात्माने सर्वांना गोपाळा एकत्रित केलं. माहेर कसं आहे बरंच आपल्याला काल्यावर सुद्धा बोलता येईल, काल्याचे प्रकार बी सुद्धा बरेचसे राहतात. कारण शेवटी भगवान परमात्मा आले आणि आपला पितांबर असा बांधलेला आहे. आणि तुम्हाला सांगतो, जी बासरी आहे ती कमरेला फुलली आहे. आणि भगवान परमात्मा या बोटांच्या पटीमटीतून तुम्ही व्हा रे दोहीकडे मुख पसरोनी भगवान परमात्मा काला केला. आणि तोच कृत्रिम काला आपण या सर्वेश्वर नगरामध्ये करतो. तो कोणाच्या सान्निध्यामध्ये करतो? भगवान भोले शंकरा मंदिराच्या सान्निध्यात करतो. तो कोणाच्या सान्निध्यात केला तर
Dnyaneshwar माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम. माऊली ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम. कंठी धरिला पुष्पमणी अवघा जनी प्रकाश. वाचुनिया ब्रह्मादिक उत्तम लोकनाथ. वाटू एकमेका वैष्णवनिका संभ्रमी. तुका म्हणे भूमंडळे, तुका म्हणे भूमंडळे, तुका म्हणे भूमंडळी, तुका म्हणे भूमंडळी.